खर्डा पोलीस स्टेशनच्या हद्दीत ट्रॅक्टरने धडक देऊन पायावर घातल्याने एकाचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. फिर्यादी हनुमंत भगवान ढगे हे त्यांच्या पिंपळगाव उंडा गावच्या शिवारामधील शेतात असताना त्यांचा पुतण्या आरोपी शिवाजी भरत ढगे यांच्यामध्ये असलेल्या शेताच्या वादावरून आरोपीला शेतामधून ट्रॅक्टर घेऊन जाण्यास फिर्यादीने म्हटले. त्यावरून आरोपीने त्यांच्या ताब्यातील ट्रॅक्टरने फिर्यादीस धडक देऊन ट्रॅक्टर पायावर घालून 28 फेब्रुवारी 2024 रोजी त्यांना गंभीर जखमी केले. सदरच जखमी फिर्यादी ढगे DY Patil hospital Pune येथे उपचार घेत असताना मयत झाले. त्यामुळे आरोपी विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 302 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्यामधील आरोपी शिवाजी भरत ढगे यास अटक करण्यात आली आहे.
दाखल गुन्ह्यातील फिर्यादी हनुमंत भगवान ढगे, वय वर्ष 72, राहणार पिंपळगाव उंडा यांचेमध्ये व दाखल गुन्ह्यातील आरोपी शिवाजी भरत ढगे, वय वर्ष 44 वर्ष, हे एकमेकांचे चुलते पुतणे असून त्यांच्यामध्ये शेतीवरून वाद होता. दिनांक 28 फेब्रुवारी रोजी या फिर्यादी यांनी शेतामध्ये रस्ता अडवल्याचा राग मनात धरून यातील आरोपी शिवाजी ढगे याने त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर हा ट्रॅक्टरची फिर्यादी यांना धडक देऊन त्यांच्या पायावर ट्रॅक्टर चढवल्याने ते गंभीर जखमी झाले होते. त्यामध्ये ते DY Patil Pimpri या ठिकाणी उपचार घेत असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये आरोपी शिवाजी ढगे यांच्या विरुद्ध भादवी कलम 302 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपितास अटक करण्यात आले आहे. आरोपी सध्या जेलमध्ये आहे. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही खर्डा परिसरातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना एक आवाहन करू इच्छितो की पोलीस खात्यामध्ये काम करत असताना शेतीच्या किरकोळ वादातून अशा प्रकारे अनेक घटना घडलेल्या आमच्या निदर्शनास आल्या असून किरकोळ वादातून खुनासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडलेले आहेत. त्यामध्ये ज्याचा खून झाला आहे व ज्याने खून केला आहे असे दोन्ही कुटुंबे उद्ध्वस्त झालेले आहे. अशा प्रकारचे जे वाद असतात ते सामंजस्यपणाने व आपापसात मिटवावे. कोणत्याही प्रकारचा गंभीर गुन्हा होईल अशी कृती करू नये. किरकोळ किरकोळ गोष्टीवरून मोठ्या घटना घडतात. त्यामुळे याबाबत ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी, नागरिकांनी काळजी घ्यावी. वाद आपापसात सामंजस्याने सोडवावे. धन्यवाद.